आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव बसस्थानक व गावठाण परिसरात शनिवार दिनांक चार मे रोजी पोलिसांच्या वतीने रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या रूट मार्चला बसस्थानक परिसरातून सुरुवात करण्यात आली होती. नंतर संपूर्ण गावठाण परिसरातून पथसंचलन केल्यानंतर महादेव मंदिर परिसरात समारोप करण्यात आला. या रूट मार्चमध्ये गडचिरोली येथील एस आर पी एफचे जवान तसेच घारगाव पोलीस असे पाच अधिकारी व साठ जवान सहभागी झाले होते, अशी माहिती पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी दिली.
आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने आज अ, घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील घारगाव परिसरात नाशिक रोड हायवेच्या कडेने व घारगावामध्ये घारगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आणि गडचिरोली येथील एस आर पी एफ गट क्रमांक पाचचे जवान असे एकूण गट क्रमांक तेराचे जवान एकूण पाच अधिकारी व साठ कर्मचारी मिळून आपण अ, हा घारगाव परिसरात रूट मार्च आयोजित केला होता. पुढील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टीने आपण पोलीस दलाने रूट मार्च केलेला आहे. तरी जनतेने निवडणुकीमध्ये सहकार्य करावे व कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी.
लोकसभा निवडणुकांच्या काळात तसेच इतरही वेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, सर्वत्र शांतता राहावी यासाठी रूट मार्च काढला होता. तर नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहनही पोलिसांच्या वतीने करण्यात आले. वृत्तसंकलन Gav Pudhari news, घारगाव.